टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, जय टायगर दादा.
जय टायगर.
दादा, इकडे बालिवडी गावात पुणे शहरात ही ऑर्डर मारीत होतो मी.
बर.
ऑर्डर मारताना थोडं सिग्नलच्या पलीकडनं निघालो, सिग्नल सुटल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर पोलिसांनी गाडी धरली होती.
हं.
तर गाडी नवीनच आहे, गाडी नंबर प्लेट वगैरे सगळे आहे, फक्त RC नव्हते. तर लायसन समजा त्यांना मी बोललो पण करायला टाकलेले आहे, त्यांच्याकडे पण फोन लावून दिला तर ते बोलतात की नाही जमणार, गाडीची फाईन 5,000 लायसनचे आणि RCचे असे म्हणून 14,000 रुपये होते सगळे.
हं.
हां.
नाव काय तुझं?
माऊली सोळंके.
माऊली?
सोळंके.
माऊली सोळंके.
हां.
काय विषय म्हणला तू?
हां,
काय विषय म्हणलं?
ते गाडी धरलेली होती तर ते 15,000 रुपये मागते.
कशाबद्दल धरले?
ऑर्डर मारित होतो फक्त, ते म्हणले की आम्ही तिघं जण आलतो ना पहिलं.
गाडीवर ट्रिपल सीट होती का?
हां.
ट्रिपल सीट म्हणून पकडणार की रे, असं काय येड्यासारखं?
दोघांना पुढे सोडायचं होतं फक्त दवाखान्यापर्यंत.
ट्रिपल सीट म्हणल्यावर पकडणार ना, असं काय येड्यासारखं करतो?
काय ते.
हां.
हा ना.
असं काय येड्यासारखं? हां.
पुढे सोडायचं होतं म्हणून दादा घेतलेलं त्यांना.
तेच ते ट्रिपल सीट म्हणल्यावर पकडणार दाद्या.
हां.
हां.
हा ना.
असं काय? आता काय म्हणतात त्याने?
तेच तेच म्हणतात 15,000 रुपये भर.
15 मग ट्रिपल, मग तुम्ही ट्रिपल जण होतो का गाडीवरती? ट्रिपल.
हां हां, वडील होते सोबत आणि एक मुलगा होता. हॅलो.
वडील होते का?
हां.
सोबत वडील होते का?
हां.
काय मदत करायचं?
तेच तेवढंच.
काय तेवढं सांग की.
गाडीसाठी तेच सोडायचं होतं.
हां.
गाडी सोडायची होती ती.
गाडी?
सोडायची होती.
गाडी सोडायची होती का?
हां.
बरं.
ते पोलिसांच्या.
ठीक आहे.
लायसन वगैरे आहे का तुझ्याकडे? हॅलो.
हा देतो.
हा, लायसन आहे का तुझ्याकडे?
लायसन नाही ना, विदाऊट लायसन.
अरे मग काय मूर्ख माणूस आहे का तू रे? हां, बिगर लायसनचं गाडी कोणी सोडतात का?
लायसन त्यांना बोललो ना, करायला टाकलेलं दाखवले पण त्यांना.
हां,
लायसन टाकलेलं दाखवले पण.
अरे बिगर लायसनचं गाडी कोणी सोडतात का? लायसन पण नाही म्हणतोय तू दादा, असं का रे?
हां.
हां, लायसन पण नाही म्हणे तू. हां,
हा ना.
असं का रे दादा? लायसन पण नाही म्हणतो, ट्रिपल सीट आहे म्हणतो, अवघड आहे की. आपण पोलिसांचे आदर केले पाहिजे. ट्रॉफिक पोलीस कुठे पकडले तुला?
बालेवाडी तिथं.
बालेवाडी.
हायटेककडं.
ठीक आहे, दे त्यांना, बघतो मी काय मदत सहकार्य करायची एवढी होईल. ते 15,000 ऑनलाईन फाईन म्हणतो का रोख दे म्हणते?
रोख दे म्हणतो.
रोख म्हणते. गाडीवर कोण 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 होतं?
मी होतो आणि वडील होते आणि छोटा मुलगा.
छोटा मुलगा कोण?
तो भाच्याचा आहे.
बादशाह आहे का?
हां.
ठीक आहे, दे बघू त्यांना पोलिसांना बोलतो.
ते साहेब नाही, साहेब आहेत का ते?
कोण आहे, कोण कोण गाडी पकडली त्याला म्हणते.
बाहेर गेलेत म्हणतात ते.
हां,
बाहेर गेलेत म्हणतात.
कुठे
बाहेर गेलेत म्हणतात.
गाडी कुठे पकडली तुझी?
तिथं सिग्नलच पकडलेली.
मग पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत का?
नाही नाही, गाडी समोरच आहे, हँडल लॉक करून गेलेले.
कुठे गेले त्यांनी?
काय माहिती कुठे गेले.
कुठे गेलेत काय?
आल्यानंतर कॉल करू का ते?
अरे बाळा, ते नाही म्हणतोय मित्रा, मी काय म्हणतोय दादा, आता तू समोर असेल ना त्यांच्या, काय लांब आहे त्यांच्यापासून तू?
हां. नाही, पोलीस हवालदारपाशी आहे ते सर, गाडी हँडल लॉक करून गेलेले आहेत पुढं.
हां,
हां.
अवघड आहे.
ते आल्याने कॉल करतो.
नंतर मी फोन उचलू शकत नाही दादा. कोण आहे पोलीस त्यांना ते तिथले पोलीस कोण पण असू दे त्यांना.
ठीक. हा दादा, सोडली.
सोडले का?
सोडली सोडली.
माझं नाव घेतला का?
हां.
किती पैसे दिला?
नाही नाही, ठीक आहे म्हणले, ओळखतो बोलले मी त्यांना.
मग कशाचे एवढे पैसे मागायचे तुला 15,000 रुपये?
तेच त्यांना मी ते पण बोललो, ते म्हणजे त्यांनी म्हणले आरसे वगैरे, परत म्हणते तर लायसन वगैरे.
गाडी कोणाच्या नावावर आहे?
गाडी माझ्याच नावावर आहे.
गाडी कुठली आहे?
गाडी स्प्लेंडर.
स्प्लेंडर का?
हां.
बर बर. सोडले ना?
सोडली सोडली दादा.
मग लायसन का बरं काढलं नाही?
लायसन त्यांना दाखवलं ना, काढायला टाकलेलं आहे त्यांना.
लायसन काढायचं ना बाळा, असं का?
हां.
ठीक आहे दादा,
पोलीस लोक काय असं नसतात, त्यांचं पण काम असतो, त्यांचे त्यांचे काम करत असतो, पण आपलं कर्तव्य आहे ना.
हां.
हम्म?
ते बोलले, ते पण बोलले तुम्ही असं नाही करायला पाहिजे.
हम्म. आपण असं नाही करायचं पण.
हां.
हॅलो.
चालते का? धन्यवाद.
चालतंय, पोलिसांची आदर करायचं, लायसन काढून घे बाळा. हां.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, मदत लागल्यास सांग, करू. हां.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा.
हो.